नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा श्रावण कधीपासून सुरू होणार आहे त्याची आपण पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आणि फलदायी असतो, परंतु त्यातल्या त्या सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे श्रावणी सोमवार. अनेक कुटुंबामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास कसा करायचा, उपवास केला असेल तर त्या उपवासाच्या दिवशी काय खायचं, या उपवासाला भगर चालते का, उपवास कोणत्या पदार्थ खाऊनच सोडावा जेणेकरून की तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर हा उपवास कधी सोडावा, संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी, या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या, चुकून देखील कोणत्या गोष्टी करू नयेत, अशा उपवासाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर यंदा 25 जुलैपासून श्रावणाची सुरुवात होत आहे. श्रावण महिना ऑगस्टपर्यंत श्रावण महिना जो आहे तर तो असणार आहे. श्रावण अमावस्या ही 23 ऑगस्टला आहे, तर त्या दिवशी श्रावण समाप्त होणार आहे. यावर्षी श्रावणामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत, त्यामुळे चारही सोमवार आपल्याला उपवास करायचा आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे वेगळं असतं, परंतु सर्वात महत्त्वाचं व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. कारण की श्रावण सोमवार केलेली पूजा, व्रत याचं तात्काळ फळ आपल्याला मिळत असतं, ज्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावणी सोमवारचा उपवास नक्की करावा. श्रावण हा अनेक वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. काही लोक हा संपूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतात, तर काही जण फक्त श्रावणातले सोमवारच करतात किंवा काही जण फक्त एक वेळेस जेवण करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे श्रावण महिना हा पाळला जातो. सोमवार हा शंकराचा आवडता वार आहे, म्हणून शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुलीसुद्धा उपवास करतात. अनेक महिला सुखी संसारासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी श्रावणी सोमवारचे व्रत करतात, तर अविवाहित मुली योग्य जोडीदार मिळावा यासाठी व्रत करतात. तसेच जे लोक श्रावणी सोमवार भगवान शंकराची धार्मिक पूजा व्रत करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. कारण की या दिवशी, या काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकर यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित महिला मुलींनी श्रावणी सोमवारी उपवास केला तर त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांना वर हा भेटतो. म्हणूनच विवाहित महिलांबरोबरच अविवाहित तरुण तरुणीसुद्धा हे व्रत करू शकतात. उपवास प्रत्येकानेच धरावा, परंतु तो सिद्धीस देखील न्यावा. म्हणजे शरीर, मन, आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी उपवास हा महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो त्या दिवशी आपण आपल्या मनाची शुद्धता देखील करत असतो.
तर थोडक्यात तर या दिवशी कोणाबद्दलचं वाईट बोलू नका, कोणाची टीका करू नका, कोणाची निंदा करू नका, कोणाबद्दल आपल्या मनात वाईट विचार येऊ देऊ नका, घरामध्ये वादविवाद भांडणे करू नका. थोडक्यात काय उपवास करत असताना शक्य असेल तेवढे आपले चित्त शांत ठेवावे आणि मनामध्ये कोणाबद्दलही विकल्प, वाईट विचार, शंका आणू नयेत. कारण की उपवासाचा खरा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि उपवास म्हणजे निवास. परमेश्वराच्या जवळ आपण जेवढे निवास करतो, मंत्राचा जागर, त्या देवाचे नामस्मरण, भजन, कीर्तन, जप हे सर्व कारणे याला उपासना म्हणतात. शारीरिक उपवासाबरोबरच उपासनेला देखील तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तेवढी भगवान शिवशंकराची उपासना करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलीलामृताचा अध्याय वाचावा किंवा महादेवाच्या कोणत्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जे लोक श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहेत त्या लोकांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर पांढरे शुभ्र वस्त्रे परिधान करावी. त्यानंतर शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही भगवान महादेवाची अगदी मनोभावे पूजा करू शकता. शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी शिवलिंगाची विधिवत पूजा करू शकता आणि दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकराचे दर्शन घेऊ शकतात. शंकरांना खूप काही करावं लागत नाही, फक्त एक तांब्याभर पाणी आणि शिवाला अर्पण केलं तरी देखील ते खूप लवकर प्रसन्न होतात. या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी उपवास हा सोडायचा असतो. मग दिवसभरामध्ये तुम्ही दूध, फळे घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालतात ती तुम्ही खाऊ शकतात आणि दुधाचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. किंवा तुम्हाला फराळ करायचा असेल तर मग साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्यापासून बनवलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. बऱ्याच भागामध्ये श्रावणी सोमवारी भगर खात नाहीत. काही भागांमध्ये भगर खाल्ली जात नाही तर काही भागामध्ये खाल्ली जाते. म्हणजेच महादेवाचा जो उपवास असतो तो श्रावणी सोमवार, महाशिवरात्री असेल, हरतालिका असेल तर अशा महादेवाच्या कोणत्याच उपवासाला भगर खाल्ली जात नाही. काही जण फक्त दूध, फळे, भुईमुगाच्या शेंगा असे खात असतात. तर आमच्या भागामध्ये पण श्रावणी सोमवारला भगर खात नाहीत. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे, पण तुमच्या भागानुसार थोडीफार वेगवेगळी पद्धत असते, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. बरेच जण उपवासाला तळलेले पदार्थ खातात, पण त्याऐवजी तुम्ही उकडलेले पदार्थ पण खाऊ शकता. जसे की रताळे असेल, बटाटा असेल, शेंगदाणे असेल किंवा भुईमुगाच्या शेंगा उकडून पण तुम्ही खाऊ शकता. किंवा शेंगदाणे असतील किंवा बटाटा उकडून त्यामध्ये हिरवी मिरची घालून एक उसळ पण बनवली जाते, त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकतात. पण वरईचे तांदूळ म्हणजे भगर ही बऱ्याच ठिकाणी खाल्ली जात नाही. भगर पचायला हलकी असते, त्यामुळे अनेकदा उपवासाला आपण भगर खात नाही.
पण उपवासाला भगर चालत नाही, त्यामुळे तुम्ही राजगिऱ्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ अशा पदार्थांपासून अनेक प्रकारचे वडे, थालपीठ असं काही पण बनवू शकता आणि खाऊ शकतात. फक्त भगर किंवा वरई किंवा तिखट न खाता तुम्हाला अशा पद्धतीने उपवास हा करायचा आहे.
साबुदाण्याची खिचडी करणार असाल तर त्यामध्ये जिरं वगैरे टाकायचं नाही, कोथिंबीर टाकायची नाही, तिखट आणि मीठ खाल्लं जात नाही.
तर तुम्ही देखील अशा प्रकारचे तुमच्या भागामध्ये पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात.
काही जण फळे खातात आणि तिखट मीठ न वापरता साबुदाणा बनवला तर अशी पद्धत तुम्ही काही ठिकाणी करू शकतात, काही भागामध्ये केली जाते.
खिचडी किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकता. किंवा ज्यांना फराळाचे पदार्थ किंवा पोटभरीचं खायचं नसेल त्यांनी राजगिरा लाडू किंवा शेंगदाणा लाडू खाल्ला तरी पण चालतं.
गोड खिचडी करू शकतात तुम्ही. तर वरईचा भात फक्त वरईपासून बनवलेले पदार्थ खाल्ले जात नाहीत.
बऱ्याच ठिकाणी काय करतात की
साबुदाणा खिचडी वगैरे खाल्लं जातं आणि दूध फळे वगैरे खाऊन देखील तुम्ही उपवास करू शकतात. काही लोकांनी श्रावणी सोमवार केलेला असेल तर त्यांना प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळी उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे सकाळी आणि दुपारी तुम्ही काहीतरी हलका आहार घेतला तरी पण चालतं. त्यानंतर सायंकाळी तुम्ही सात्विक भोजन करून मग उपवास सोडायचा आहे. तरीसुद्धा आपण दिवे लागणीला देवाजवळ दिवा लावतो, त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवून मग उपवास सोडू शकता. महादेवाची आरती करू शकता आणि तुम्ही उपवास सोडू शकता. सोमवारचं व्रत करत असताना अनेक भागामध्ये कांदा लसूण देखील खाल्ला जात नाही. ज्यांच्याकडे ही पद्धत आहे त्याप्रकारे तुम्ही करू शकता. काही जण कांदा लसूण हे तामसिक आहे त्यामुळे संपूर्ण श्रावण महिनाभर खात नाहीत, तर काही जण फक्त त्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी खात नाहीत. श्रावणी सोमवारी तुम्ही देवाला नैवेद्य दाखवताना किंवा उपवास सोडताना त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण बनवायचं आहे, त्यांचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडायचा. मात्र उपवास सोडताना मांसाहार या महिन्यामध्ये पूर्णपणे टाळायचा आहे. महिनाभर आपल्याला घरामध्ये सुद्धा किंवा बाहेरसुद्धा मांसाहार करायचा नाही. संपूर्ण श्रावण महिनाभर कुणाचाही उपवास असेल किंवा नसेल तरी देखील कुणीही महिनाभर मांसाहार करू नये. अंडे, मांस, मासे, मटण असे कोणतेही तामसिक पदार्थ आपल्याला या महिन्यामध्ये चुकूनही खायचे नाहीत. आणि सोमवारचा उपवास सोडताना सुद्धा तुम्ही शक्यतो कांदा लसूणचा वापर करू नका. पण काही श्रावणी सोमवार सोडताना तुमच्या जीवनामध्ये सात्विक अन्नाचा समावेश असला पाहिजे. त्यातल्या त्यात सोमवार सोडताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये सोमवार सोडताना ताटामध्ये मुळा हा असतोच. मग तो तुम्ही जेवताना तोंडी लावला तरी देखील चालेल. तुम्हाला तसंच खाऊ वाटत असेल तरी देखील तुम्ही मुळ्याची भाजी करून तुम्ही खाऊ शकता. अगदी थोडा का होईना पण श्रावणी सोमवार सोडताना तुम्हाला मुळा हा थोडा तरी खायचा असतो. या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात, मुळा, शेपूची भाजी, चपाती असे पदार्थ साधारण तुम्ही खाऊ शकतात. सर्व सात्विक पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. मगच तुम्हाला उपवास संध्याकाळी सोडायचा आहे. श्रावणामध्ये बाजारामध्ये भरपूर पालेभाज्या येतात, त्यामुळे आपल्या ताटामध्ये एखादी तरी पालेभाजी असायलाच हवी. त्यातली त्यात आमच्याकडे शेपूची भाजी खाल्ली जाते. सोमवार सोडताना थोडक्यात या दिवशी आपल्याला आहारामध्ये वरण भात, तूप, एखादी पालेभाजी आणि मुळा हा असा सात्विक आहार घ्यायचा आहे. या दिवशी कडधान्याचा जरी जेवणामध्ये समावेश केला तरी चालेल.
चुकून देखील धूम्रपान, मद्यपान किंवा तामसिक पदार्थाचं अन्नाचं सेवन या दिवशी करू नका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.